नमस्कार, मी राजश्री. आज अष्टमी आहे, दुर्गाष्टमी, आठवी माळ आणि त्यानिमित्त आपण नवतरुण मित्र मंडळाला भेट दिलेली आहे. मातेचं दर्शन घेतलंय. सुबक अशी मातेची मूर्ती होती आणि आम्ही 2-3 वेळा इथून जाण्याचा प्रसंग आला तर आम्हाला इथं हे सगळे भोजन करताना दिसले, तर म्हणून विशेष थांबून यांना विचारूया थोडस. जय माता दी.
जय माता.
आपलं मंडळ किती वर्षापासून स्थापन झालेलं आहे?
आपलं मंडळाला आता नवरात्र उत्सवाला एक 15 वर्ष झालेले आहेत आणि गणेशोत्सवाला आपल्या 1916 सालीची स्थापना आहे.
आणि म्हणजे आता आम्ही जेव्हा जे येत असतो इथं फक्त भोजन, म्हणजे नेहमी भोजन करताना काय सांगणार याच्याबद्दल?
आपलं मंडळ दरवर्षी सकाळी 7 ते रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत प्रसाद असतो. नवरात्रीचे 9 दिवस उपासाची भगर आणि आमटी.
म्हणजे महाप्रसाद आपण 9 चे 9 दिवस देत असतात.
महाप्रसाद 9 चे 9 दिवस आणि कोजागिरी पौर्णिमेला पण असतो आपलं सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
अरे वा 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 वा. म्हणजे आपण सजावट वगैरे याच्यावर काही खर्च करत नाही,
नाही, सजावट म्हणजे आपलं मांडव वगैरे टाकून सगळ्यांसाठी आपलं
म्हणजे जास्त खर्च त्याच्यावर नसतो.
आपलं अन्नदानावर.
विशेष आपला भर असतो ते अन्नदान.
अन्नदानावर.
आणि आपल्या काही संकल्पना अजून काय राबवत आपलं मंडळ?
आपण गणेशोत्सवामध्ये भजन कीर्तन असतो आणि गणपतीमध्ये पण आपलं 10 दिवस अन्नदान असतं. आणि आपली लक्ष्मी रोडला जी मिरवणूक आहे आपली लाईनीमध्ये, तिथं पण सर्वांसाठी आपण अन्नदान केलं होतं. 4000 किलोचा आपण तांदूळ सगळ्यांना आपण डाळ भात वाटलेला आहे मिरवणुकीमध्ये, लाईव्ह मिरवणुकीच्या गाड्यावरती अन्नदान केलेलं आहे.
ओके. आणि तुमच्या मंडळाचं असं वेगळं काही वैशिष्ट्य सांगता येईल तुम्हाला?
वैशिष्ट्य म्हणजे आपलं गणपती आणि नवरात्रोत्सव होतो आणि एक आध्यात्मिक प्रकारचे आपण कार्यक्रम करत असतो की साऊंड वगैरे न लावता आध्यात्मिक कार्यक्रम की सर्वांना त्याचा उपयोग व्हायला पाहिजे आपल्या धर्माला, जे आपलं धार्मिक परंपरा जपत
हा हा हा. म्हणजे आपण आपली धार्मिक परंपरा जपत आहात, आपली संस्कृती जपत आहात आणि विशेष म्हणजे खूप असं लाऊड म्युझिक नाहीये, ध्वनी प्रदूषण वगैरे असा फार काही प्रकार नाहीये.
नाही,
म्हणजे आपलं हे सगळं निसर्गपूरक चाललेलं असतं आणि विशेष म्हणजे यातनं जनसेवा होत आहे, अन्नदान होतंय.
सर्वांना फायद्याचं.
खूप छान. जय माता दी.
जय माता.